Tuljabhavani देवीची धाकटी बहीण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या येडेश्वरी देवीची Chaitra Purnima Yatra उत्सव सुरू झालाय. तर आई राजा उदो उदोच्या जयघोषात लाखोंच्या जनसमुदायाने येडेश्वरी देवीचं दर्शन घेतलंय. तसंच यावेळी येडेश्वरी देवीच्या पालखीवर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. नांदेड हिंगोली राज्य महामार्गावर दुर्घटनाग्रस्त बस आरटीओने हटवली नसल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झालाय. अनेक दिवसांपासून ही खासगी लक्झरी बस जळालेल्या स्थितीमध्ये रस्त्यावरच उभी आहे. या सगळ्या दृश्यांमधून काय साध्य करताय असा सवाल वाहतूक करणारे प्रवासी आणि वाहन चालक करतायत. नांदेड शहरासह जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. मागील सात दिवसांपासून नांदेडमध्ये अवकाळी पाऊस पडत असून पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. लातूरच्या अहमदपूरमध्ये भारतीय दलित पॅन्थरकडून महाबोधी विहार मुक्त अभियान आणि संविधान बचाव रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने दलित पॅन्थर संघटनेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव उपस्थित होते. नांदेडच्या देगलूर हाणेगाव रस्त्यावर कर्नाटकच्या बस अपघात झालाय. चालकाचा ताबा सुटल्याने गाडी थेट रस्त्याच्या बाजूला असलेल्या झुडपांमध्ये गेली आहे.
देगलूर
यावेळी कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र पाच ते सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले.
आज दिनांक बारा.
नांदेडमध्ये कोबीला पाच रुपये दर मिळतोय. चांगला भाव मिळण्याच्या अपेक्षेने या पिकाची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आली होती, मात्र उत्पादनाचा खर्च निघत नसल्याने शेतकरी हवालदिल झालाय.